Guys, good morning, welcome to my channel. बघा कोणाच्या सुरला झालं. सकाळ सकाळचा उठल्या असं पाणी ठेवलं आहे, आता आंघोळीला जाणार. पहिले पोहे बनवते मम्मीसाठी, मग नंतर मी आंघोळ करणार. चला पटापटा पोहे बनवते. And I am really sorry की आपण व्हिडिओ टाकत नाही. कधी कधी वायफाय जातो, कधी कधी प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी आतापासून रेग्युलर टाकणार नाही माझं. चला पटापटा पोहे बनवते. कांदा कापला मी, कांदा कापला आहे, चिवला दूध वगैरे आणलं आहे, त्याला बी देते आणि पोहे बनवते. आता झालं, पोहे झाले बनवून. नाश्ता करायला सुंदर आहे, ही सुंदर आहे.
तर बघा आता झोपलेली उशिरा अजून डोळा सुजले ती. तर दीदी आता गोदडी लावली दीदीने वॉशिंग मशीनला. कुत्र्याने सगळं त्याच्यावर सुसू केलेल्या गोदडींवर सगळं वरती ठेवलेला पसारा आम्ही घर बनवताना तिकडचं, त्यामुळे पसारा सगळा झालेला. तर झाल्या गोदड्या धुवून, आता एकच राहिली आहे आणि एक मोठी चादर राहिली आहे. रग रग आहे ना, रग राहिला ना, हां मग झालं.
दोन चादर झालं मग.
मग आता पटापटा पसारा उचलून घेते आणि आता ही जायला आंघोळीला जातो, आंघोळीला मोटर लावून.
एक डोरेमॉनवाली बी आहे. हम्म, जाते.
मी आता पसारा उचलून घेते तर पटापटा.
सगळ्यांनी जेवायला
तिला वाढ की
राईस ब्रेड बनवलंय.
धर मला वाढ.
बघा सुंदर करते.
या सगळ्यांनी जेवायला.
तर बघा आमचं जेवण वगैरे झालंय. आता तीन वाजली ती. चिऊ जाईल क्लासला, दीदी एक अभ्यास करत बसेल. दीदीचा आहे लेट क्लास. किती वाजता?
सात साडेसातला येते.
कामं झाली मस्त पैकी, पटापटा आराम. आमचा लॅपटॉप बंद झालाय, तर रिपेरिंगला देणार आहे. एक ड्रम बाहेर ठेवलाय आम्ही हातपाय बिया धुवायला, आणि एक टाकी लावली आहे आतमध्ये मस्तपैकी. वॉशिंग मशीन बघा मम्मीने दिली घेऊन, फ्रीज मी घेतली आहे. तर आतमध्ये अजून तुम्हाला नीट डावलं नीट दिलेलं, कारण की आम्ही कलर वगैरे काय केला नाही आहे, त्यामुळे करणारच होतो. आणि मोरीला दार लावायचं होतं, नेमकी मी आजारी पडली. बघा चेहरा किती झाला माझा. का आता रक्ताची कमी आहे, तर उद्या जाऊन सलाईनमधनं औषध देणार आहे तिला, म्हणजे रक्ताचं चढवणार आहे. तो बघू आता हे काय म्हणते, तिथं चढवायचं का चेंबूरला. आणि रक्त ना सात पॉईंट पन्नासच झालं त्यामुळे. आणि डिलिव्हरीचं डेट जवळजवळ यायला लागली, कारण की चिवडी सातव्या महिन्याच्या एंडिंगला झालेली आहे. परत प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून मग डॉक्टर बोलले आपले लवकर इंजेक्शन घेतलेलंच बरं. तर गोळ्या चालू केल्या ती डॉक्टरने रक्तवाढीच्या. तरी बी चेहरा बघा ना किती उतारलाय माझा.
त्यात पांढरे केस व्हायला लागले की मेहंदी लावते आता. हा ढवळा जेवण आहेत, गावानं येणार आहेत सगळी. मी सांगू अजून तारीख काय फिक्स नाही केली अजून आम्ही. तर त्यांना सुट्ट्या जशा असेल तसे हे करणार.
दहा तारखेला.
दहा तारखेनंतरच आहे. तर ढवळ्या जेवणाचे व्हिडिओ बनवणार आहे. आपलं साधंच करणार आहे, लय मोठं बी नाही, पण गावानं येणार आहे सगळे. कारण की माझे ढवळ्या जेवण ह्या दोघींच्या टायमाला झालं नव्हतं ना, तर सगळ्यांची इच्छा आहे ह्या बाळाच्या टायमाला तो व्हावं म्हणून आम्ही करणार. आणि ती बी दिदीची चिवची जास्त इच्छा आहे की ढवळं जेवण व्हावं म्हणून, आहे ना गं, म्हणून करायचं. चला थोड्या वेळात आराम करूया. तर व्हिडिओ टाकते जरा पहिले आणि मग आराम करते, एडिटिंग करते.
प्रेमजीत पानपुरी खायला.
बघा चाललोय दुकानात. हे बघा बाहेर आलोय आता.
पाच.
साडेचारशे हटका आणि दोन जोड घेतले तर काय कमी खर्च. आम्ही आलो घरी, तर येताना चप्पल आणली आहे तिला. हे लाईट लाव ग. ही एक आणली चप्पल आणि दुसरी एक आणली आहे. तर दीडशेला दोन चपल्या भेटतात. आता नवीन निघले. ह्यात एक चप्पल आहे. आणि काढ गं दाव बाळा. आणि तुम्हाला दाव ते काय ते कानातलं दाव ना कितीला घेतलं आहे. तर कानातलं आम्ही बघा पाच रुपयाला घेतले ती दोन दोन पाच पाच रुपयाला घेतले.
किती
छान आहे ना.
छान वाटतात ना. हम्म. मला
आणि काय नाही, कोळंबी आणली आहे, पिळ कोळंबीचं कालवण करायचंय.
ही बी घेतली या घरात घालायला आम्हाला डवाळ्या घरात.
नाही तिथं पाणी जरा होतं ना म्हणून आम्ही म्हणलं घ्यावं.
लय चिखल बघा पायाला होता माझ्या, लगेच सोडतो त्यामुळे. न जाने मेरे. छान वाटतात.
तेव्हा सत्तर रुपयाला होती,
दीडशेला, दीडशेला दोन जोड्या.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर दोन्ही बी दोन्ही बघा भेटल्या दीडशेला. मस्त आहे ना.
चला आता पटापटा.
तर काय आणलं नाही, फक्त आलो शंभर रुपयाची पानपुरी खाऊन आले दोघी मायाली.
मी आणि माझी मम्मी आणि
त्याला म्हणलं एकच प्लेट दे, त्याने दोन प्लेट दिल्या, कधी कळलेच नाही, खाऊन आलो दोघी बी.
मला कसं वाटतंय ना, छान वाटतंय ना. साईज साईज मम्मीने बोलली त्यामुळे घातला असं.
चला आता उरका, स्वयंपाकाला लागा पटापटा, लवकर लवकर म्हणजे अभ्यासाला बस.
हम्म. हम्म. आणि मी सायन्स घेतलेलं.
सांगितलं ना
परत एकदा सांगायचं.
बरं ना. तर या आली की अभ्यासाला बसते बघा. तिचा आज पेपर झालाय. सारखी पानं फाटते ती, सारखंच एकच लिहायचं.
एकदा पानं फाडली ना, सारखी पानं फाटतात त्याचे दो धाग्याचं आहे ते. तू नको फाडू.
अगं फटलं होतं, फाडलं नव्हतं, फटलं होतं.
तर चला उरक्या, तिला मदत करू आपण पटापटा.
स्टाईल चालू आहे.
मम्मीला सगळं सोलतीया आणि हे मी यातलं काढते सामान साफ करते.
तयारी चालू केली, मसाला करून दिलाय. तर कोळंबी आणली शंभर रुपयाची सोललेली होती. तर बघा जास्त भेटली आहे. आणली तशी बाहेर ठेवली, थोडा नॉर्मल वास येतोय. त्याला कोथिंबीर नव्हती आणायला लावली, कोथिंबीर आणली आहे गरबी. तर चला उरकूया बघा, हिला पटापटा कापून घेऊया. तर बघा बाया आता कांदा कांदा वगैरे कापून देते, मसाला करून दिला गेला. हे अगं ती दात शिडी उघड ना, ती येईल खाली.
आली गो माझी बबली छोटीशी गो माझी बाबू.
तर दोन प्लेट पाणीपुरी खाल्ली, थोडं गच्चच झालं माझं. मला काय सुधारणार असते, मला झोप आल्या झाली माझं. त्याला एकच प्लेट मागितली, त्यांनी दोन. लई दिवस झाले कोळंबी खाऊ, पण मला राहिले तसं आवं खाऊ वाटलेलं, पण मला जायला जमत नाही आणि हिला काही कळत नाही आणायचं. ही आणाय गेली की काय बी उचलून आणते. पैशाचं अजून त्यांना कळत नाही हिसाब, पण बारके येते. त्यामुळे मग म्हणलं आपलं गेली आज घ्यावं. मंगळवार बुधवार खाती, खाल्लं तर शुक्रवारी खात नाही, परत खात नाही. मग मग बुधवार हे गुरुवार तर पाळते मी, सोमवार नाही खात, रविवारचं बी नाही खात आता बंद केलं. त्याच्यामुळे जास्त वर्षात नाही खाणार. आणि ह्या टायमाला तर नाहीच. पौर्णिमा हे अमावस्या आली, परत एकादशी वगैरे होती, म्हणून ह्या आठवड्यात तर कसलंच नाही. एवढ्या पंधरा दिवसात तर काहीच खाल्लं नाही. नाही आज लय मन झालेलं मग आणलं. उद्या बी बघू जरा, उद्या सलाईन लावायला जाणार आहे. मग बघू. मध्ये म्हणला असेल व्हिडिओ आला नाही तर तो मोबाईलच खराब झालेला, डिस्प्ले पूर्ण खाली पडला मोबाईल, डिस्प्लेच पुरा गेलेला. पैसे नव्हते त्यामुळे बनवला नाही मी. मग ते शाळेला बनवला तर ते कुठं नाही होत तर लॅपटॉप खराब झाला. एक एक मागं पण होती आणायचं आमचं, मागचं पण होतीच आहे.
चला उरकूया आता पटापटा, मग बोलून. द्या जरा नॉर्मल थंड पाणी देणार आहे. ती मच्छी बघा कोळंबी खाईल ती. लय आवरी आहे मांजर, वडून खाते हातात. म्हणताल तुम्ही पाळली कशी केली आपली जाऊ दे. एखादा प्राणी घेतलं सोडू वाटत नाही घरात, हा मुद्दा आहे ना, म्हणून प्राणी पाळत नाही. तर म्हणलं कोळंबी भात बघून वांग्याच कालवण द्यावं. खात नाही म्हणून मग तोंडाला टेस्टच नाही. मी काय पूर्ण तीन महिने व्यवस्थित जेवलीच नव्हती माहिती आहे. जेवणच जात नाही. आता कुठं जायला लागले, जसं पाचवा सहावा लागला ना तसं जेवण जायला लागलं. म्हणजे जेवण कसलंच जात नाही माहिती आहे. चला उरकूया आता.